दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नगरच्या केडगाव या ठिकाणी नगर पुणे रोड बायपास इथं एका काळवीट जातीच्या प्राण्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाला. हा काळवीट प्राणी चास डोंगरी भागाकडून कळपातून रस्ता चुकल्यामुळं आणि नागरी वसाहतीकडे आल्यामुळं रस्ता ओलांडत असताना सकाळी सहाच्या सुमारास अज्ञात वाहनानं त्याला धडक दिली. त्याच्या डोक्याला, पायाला आणि पोटाला गाडीचा मार लागल्यामुळं जागीच मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी त्या मृत्यू झालेल्या काळविटाला रस्त्यावरून बाजूला करून गाड्यांना मोकळी वाट करून दिली आणि वनविभागाच्या अधिकाऱ्यांना दूरध्वनीद्वारे घटनेची माहिती कळवली. या काळविटाच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.